ईशान्येतील वादळ, देशातील उष्णतेची लाट यासह विविध 7 विषयांवर पंतप्रधानांच्या आज आढावा बैठका. अरुणाचल प्रदेश विधानसभेच्या 60 तर सिक्कीमच्या 32 जागांकरता मतमोजणीला सुरुवात. अरुणाचल प्रदेशात भाजपाचा 12 जागांवर विजय. लोकसभा निवडणुकीच्या अखेरच्या टप्प्यासाठी 8 राज्यातल्या 57 मतदारसंघात सुमारे 62% मतदान. आता लक्ष 4 जूनच्या निकालाकडे. देशात सलग तिसऱ्यांदा रालोआ सरकार येईल असा मतदानोत्तर चाचण्यांचा अंदाज. मतदानामध्ये नारी आणि युवा शक्तीच्या उत्साहवर्धक उपस्थितीची प्रशंसा करत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मतदारांचे मानले आभार. रालोआ सरकारला पुन्हा निवडून देण्यासाठी भारतीय नागरिकांनी विक्रमी संख्येनं मतदान केल्याचा विश्वास केला व्यक्त. इंडी आघाडीची नवी दिल्लीत आज पुन्हा होणार बैठक. रालोआ आणि इंडी आघाडी दोघांनाही बहुमत जिंकण्याचा विश्वास. मे महिन्यात वस्तू आणि सेवा कराचं 1,73,000 कोटी रुपये संकलन. मद्यधोरण घोटाळा प्रकरणी दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल आज तिहार तुरुंगात करणार आत्मसमर्पण. अंतरिम जामिनावरचा निर्णय न्यायालयानं 5 जूनपर्यंत ठेवला राखून. तैवान ॲथलेटिक्स खुल्या स्पर्धेत भारताच्या DP मनूला पुरुषांच्या भालाफेक स्पर्धेत सुवर्णपदक. आणि T20 विश्वचषकाला आजपासून सुरुवात. पहिल्या सामन्यात यजमान अमेरिकेचा कॅनडावर 7 गडी राखून दणदणीत विजय. नमस्कार, अकराच्या बातमीपत्रात मी अदिती पाटील आपलं स्वागत करते आणि आता पाहूयात बातम्या विस्तारानं. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज विविध विषयांवर तब्बल 7 बैठका घेणार आहेत. यातली पहिली बैठक ही देशाच्या ईशान्य भागाला भेडसावत असलेल्या हवामानाच्या परिस्थिती संदर्भात आहे.
ईशान्य राज्यांमधील आसाम, मणिपूरमधील पूरस्थितीबाबत आज चर्चा होण्याची शक्यता आहे. दुसरी बैठक ही उष्णतेच्या लाटेसंदर्भात असून यावेळी ते देशातल्या उष्णतेच्या परिस्थितीचा आढावा घेतील. तिसरी बैठक विश्व पर्यावरण दिन व्यापक प्रमाणात साजरा करण्याबाबत आहे. याशिवाय सरकार स्थापन झाल्यानंतरच्या पहिल्या 100 दिवसांच्या कामांचा विषयांचा आढावा घेतला जाणार आहे. अरुणाचल प्रदेश आणि सिक्कीम विधानसभेसाठी झालेल्या मतदानाची मतमोजणी आता सुरू आहे. अरुणाचल प्रदेशमधल्या 60 पैकी 10 जागांवर भाजपानं आधीच बिनविरोध विजय प्राप्त केला होता. त्यामुळे तिथं 50 जागांकरताच मतदान झालं. मतदान झालेल्या जागांपैकी भाजपानं सध्या 2 जागा जिंकल्या असून 33 जागांवर आघाडी घेतली आहे. तर नॅशनल पीपल्स पार्टीनं इथं 6 जागांवर आघाडी घेतली आहे. सिक्कीममध्ये 32 जागांपैकी सत्ताधारी सिक्कीम क्रांतिकारी मोर्चानं एका जागेवर विजय मिळवला असून 29 जागांवर आघाडी घेतली आहे. 32 जागांच्या सिक्कीममध्ये विधानसभेमध्ये बहुमतासाठी 17 जागांची आवश्यकता आहे. लोकसभा निवडणुकीच्या 7व्या आणि अखेरच्या टप्प्यात सुमारे 62% मतदान झालं. पश्चिम बंगालमध्ये सर्वाधिक 74% तर बिहारमध्ये सर्वात कमी 52% मतदान झालं. चंडीगडमध्ये 68%, उत्तर प्रदेशमध्ये 56%, हिमाचल प्रदेशमध्ये 70%, झारखंडमध्ये 70%, ओदिशामध्ये 70% तर पंजाबमध्ये 58% मतदान झालं. 8 राज्यातल्या 57 लोकसभा मतदारसंघात काल मतदान पार पडलं. यात उत्तर प्रदेश आणि पंजाबमधल्या प्रत्येकी 13, पश्चिम बंगालमधील 9, बिहारमधल्या 8, ओदिशातील 6, हिमाचल प्रदेशातील 4, झारखंडमधल्या 3 आणि चंडीगडमधल्या एका मतदारसंघाचा समावेश आहे. लोकसभा निवडणुकीसाठी 7व्या आणि अंतिम टप्प्याचं मतदान काल पार पडल्यानंतर संध्याकाळपासून अनेक माध्यमं आणि संस्थांकडून एक्झिट पोल म्हणजेच मतदानोत्तर चाचण्या येत आहेत. या एक्झिट पोलच्या अंदाजानुसार देशात पुन्हा एकदा रालोआचं सरकार येण्याचं चित्र आहे. न्यूज एक्सच्या एक्झिट पोलनुसार भाजपाला या निवडणुकीत 315, काँग्रेसला 60 तर इतर पक्षांना 47 जागा मिळण्याचा अंदाज आहे. तर रिपब्लिक भारतच्या एक्झिट पोलनुसार NDA अर्थात राष्ट्रीय लोकशाही आघाडीला 353 ते 368 जागा, इंडिया आघाडीला 188 ते 133 जागा, अन्य पक्षांना 10 ते 20 जागा मिळण्याचा अंदाज आहे. जन की बातच्या एक्झिट पोलनुसार NDAला 362 ते 392, इंडिया आघाडीला 141 ते 161 आणि अन्य पक्षांना 10 ते 20 जागा मिळतील. रिपब्लिक भारत मॅट्रिज या संस्थेच्या एक्झिट पोलच्या अंदाजानुसार NDAला 359, इंडिया आघाडीला 154 आणि अन्य पक्षांना 30 जागा मिळतील. डी डायनॅमिक्सच्या एक्झिट पोलनं NDAला 371, इंडिया आघाडीला 125 आणि अन्य पक्षांना 47 जागा मिळण्याचा अंदाज वर्तवला आहे.
18व्या लोकसभा निवडणुकीच्या 4 जूनला होणाऱ्या मतमोजणीच्या तयारीचा आढावा केंद्रीय निवडणूक आयोगानं काल घेतला. मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांच्यासह निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार आणि डॉक्टर सुखबीर सिंग संधू यांनी सर्व राज्यांच्या मुख्य निवडणूक आयुक्त आणि निवडणूक अधिकाऱ्यांकडून मतमोजणी तयारीची माहिती घेतली. मतमोजणीचे कल आणि निकाल केंद्रीय निवडणूक आयोगाच्या पुढील संकेतस्थळावर उपलब्ध होतील. राज्यातही 4 जूनला होणाऱ्या मतमोजणीसाठी प्रशासन सज्ज आहे. मतमोजणीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांनी आपापल्या मतमोजणी केंद्रावरील व्यवस्थेची पाहणी केली. जालना लोकसभा मतदारसंघाची MIDCतल्या Saraswati auto components private limited या ठिकाणी मतमोजणी होणार आहे. जिल्हाधिकारी तसंच जिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी काल मतमोजणी केंद्रातील सर्व व्यवस्थेची पाहणी करून मतमोजणी सुरळीत पार पाडण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांना सूचना केल्या. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातील मतमोजणी शासकीय धान्य गोडाऊन रमणमळा कसबा बावडा कोल्हापूर इथे होणार आहे. मतमोजणीसाठी आवश्यक सर्व सुविधांची तयारी प्रशासनाकडून पूर्ण झाली आहे. मतमोजणी प्रक्रिया सुव्यवस्थित पार पडण्यासाठी मतमोजणी केंद्रावर सुरक्षेच्या अनुषंगानं अनेक प्रकारच्या सुविधा उभारण्यात आल्या आहेत. याचा आढावा जिल्हाधिकारी तसंच निवडणूक निर्णय अधिकारी अमोल येगडे यांनी घेतला. बीड शहर बाजार समिती भागात मतमोजणीच्या प्रक्रियेसाठी स्ट्रॉंग रूम तयार करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मुंडे यांनी या स्ट्रॉंग रूमचा आढावा घेतला. मतमोजणीच्या दिवशी सकाळी 8 वाजता कोस्टल मतमोजणी प्रक्रियेला सुरुवात होईल. त्यानंतर EVM मशीनच्या मतमोजणीला सुरुवात होईल. सोलापूर आणि माढा लोकसभेच्या मतमोजणीसाठी यंत्रणा सज्ज झाली आहे. प्रत्येक विधानसभा मतदारसंघात कर्मचाऱ्यांना कलर कोडिंग देण्यात आले आहेत. त्यामुळे विधानसभा मतदारसंघाची ओळख पटण्यास मदत होणार आहे. अनुचित प्रकार टाळण्यासाठी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. मुंबई उपनगरातल्या चारही लोकसभा मतदारसंघातल्या मतमोजणीसाठीची तयारी पूर्ण झाली आहे. विधानसभा मतदारसंघनिहाय मतमोजणी करण्यात येणार असून त्यासाठी मतमोजणी पर्यवेक्षक, सहाय्यक आणि सूक्ष्म निरीक्षकांची नियुक्ती करण्यात आली आहे. मतदानाची प्रक्रिया यशस्वी केल्याबद्दल केंद्रीय निवडणूक आयोगानं मतदार, राजकीय पक्ष, मतदान यंत्रणेचे आभार मानले आहेत. देशातल्या मतदारांनी अभूतपूर्व सहभागातून राज्यघटनेच्या निर्मात्यांनी जनतेला मतदानाचा अधिकार देत दाखवलेला विश्वास अधिक दृढ केल्याचं आयोगाने म्हटलं आहे. नागरिकांचा मोठ्या प्रमाणातला सहभाग देशाची लोकशाही आणि एकीची भावना अधिक बळकट करत आहे. शंभरी ओलांडलेल्या व्यक्ती, ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग, तृतीयपंथीय यांनी केलेल्या मताचं मोठं महत्त्व असून लोकशाहीची पताका पुढे घेऊन जाणाऱ्या तरुणांसाठी त्यांचं मत प्रेरणादायी ठरेल असं आयोगानं म्हटलं आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मतदारांचे आभार मानले आहेत. जनतेचा सक्रिय सहभाग आपल्या लोकशाहीचा आधारस्तंभ आहे. जनतेची कटिबद्धता देशामध्ये लोकशाहीची भावना दृढ करते, असं त्यांनी आपल्या आभार संदेशात म्हटलं आहे. मतदानामध्ये नारी शक्ती आणि युवा शक्तीची उपस्थिती उत्साहवर्धक संकेत असल्याचं सांगून नारी आणि युवा शक्तीची पंतप्रधानांनी विशेष प्रशंसा केली आहे. रालोआ सरकारला पुन्हा निवडून देण्यासाठी भारतीय नागरिकांनी विक्रमी संख्येने मतदान केलं असल्याचा मला विश्वास आहे. त्यांनी आमची कामगिरी पाहिली आणि गरीब, दुर्लक्षित आणि पददलितांच्या जीवनात गुणात्मक परिवर्तन करण्यासाठी कोणत्या पद्धतीने काम केलं हे त्यांनी पाहिलं. त्याच वेळ भारतामध्ये झालेल्या सुधारणांमध्ये भारताला जगातली सर्वात मोठी पाचवी अर्थव्यवस्था होण्यासाठी काय मदत झाली हे त्यांनी पाहिले. कोणत्याही पूर्वग्रह किंवा घोटाळ्याशिवाय प्रत्येक योजना उद्देशित लाभार्थ्यांपर्यंत पोहोचली असं त्यांनी यात म्हटलं आहे. इंडी आघाडी संधीवादी असल्यामुळे त्यांना मतदारांसोबत नाळ जुळवण्यात यश आलं नाही. ते जातीयवादी, साम्यवादी आणि भ्रष्ट आहेत. या आघाडीने केवळ मुठभर घराण्यांना संरक्षित ठेवण्याचं उद्दिष्ट ठेवलं, मात्र राष्ट्राकरता भविष्याचा दृष्टिकोन ठेवण्यात त्यांना सपशेल अपयश आल्याची टीका त्यांनी केली. संपूर्ण प्रचारादरम्यान त्यांनी केवळ मोदींवर टीका केली. हे मागासलेलं राजकारण लोकांनी फेटाळून लावलं असं पंतप्रधानांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. निवडणुकीच्या काळात पक्षासाठी सतत कार्य करणाऱ्या रालोआच्या कार्यकर्त्यांचेही त्यांनी आभार मानले. संपूर्ण भारतभर उष्णतेच्या लाटेचा त्यांनी निडर होत सामना केला. सरकारचा विकासावरचा कार्यक्रम लोकांपर्यंत पोहोचवण्याच्या त्यांच्या प्रयत्नांना आणि लोकांना बाहेर पडून मतदान करण्यासाठी प्रोत्साहन देण्याबद्दल पंतप्रधानांनी त्यांना दाद दिली. आपले कार्यकर्ता हीच आपली शक्ती असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही संपूर्ण निवडणूक प्रक्रिया सुरळीतपणे आणि न्यायपद्धतीने पार पडण्यासाठी लक्षणीय प्रयत्न करणाऱ्या केंद्रीय निवडणूक आयोगाच्या प्रयत्नांचंही त्यांनी आपल्या संदेशात कौतुक केलं आहे. लोकसभा निवडणुकीत भाजपा 370 आणि राष्ट्रीय लोकशाही आघाडी 400हून अधिक जागांवर विजयी होईल असा विश्वास भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांनी व्यक्त केला. तसंच मतदानाच्या यशस्वी आयोजनाबद्दल त्यांनी केंद्रीय निवडणूक आयोगाचे आभार मानून प्रशंसा केली आहे.
मेरा पूरा विश्वास है कि भारत के मतदाता प्रधानमंत्री मोदी जी के नेतृत्व में मेरी पार्टी, हम सबकी पार्टी, भारतीय जनता पार्टी को 370 से ज्यादा सीटें देंगे और एनडीए 400 पार करेगी। इस विश्वास के साथ मैं भारत के इस लोकतंत्र के चुनाव में भाग लेने वाले सभी लोगों को बहुत बहुत धन्यवाद देता हूं और साथ में मैं यह भी कहना चाहूंगा कि यह लोकतंत्र का पर्व दुनिया का सबसे बड़ा पर्व रहा। इसमें आपकी भागीदारी के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद।
लोकसभा के चुनाव में नरेंद्र मोदी वर्सेस इस देश की जनता, भाजपा विरोध में इस देश की जनता, ऐसा ही ये चुनाव का लोगों की भूमिका थी और इंडिया आघाड़ी के साथ पूरे देश की जनता एक तरफा खड़ी थी। और जब 4 तारीख को रिजल्ट आएंगे तो इंडिया आघाड़ी की जो तादाद होगी वो 300 के ऊपर इंडिया आघाड़ी के सांसद चुन के देश में आएंगे।
लोकसभा निवडणुकीत इंडिया आघाडीला निश्चित बहुमत मिळेल, आघाडी 295 जागा निश्चित जिंकेल असा विश्वास काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी व्यक्त केला आहे. नवी दिल्लीत इंडिया आघाडीच्या बैठकीनंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. निकालाच्या दिवशी कार्यकर्त्यांनी मतदान केंद्रावर येणाऱ्या समस्या, अडचणींचा कशाप्रकारे सामना करावा या संदर्भात चर्चा झाल्याचं खरगे यांनी सांगितलं. इंडिया आघाडी एकत्र आहे आणि तिला तोडण्याचा प्रयत्न करू नका असं आवाहन खरगे यांनी केलं.
इंडिया गठबंधन कम से कम 295 सीटें प्लस 295 से ज़्यादा आएंगे, कम तो नहीं आएंगे। ये हमने आकलन किया कि सभी हमारे नेताओं से पूछने के बाद ये एक आंकड़ा हमारे पास मिला है और इस आंकड़े में कोई बदलाव नहीं है।
इंडिया आघाडीतल्या सर्व पक्षाचे नेते मतदानोत्तर चर्चेत सहभाग घेतील असा निर्णय बैठकीत घेण्यात आला. दरम्यान मल्लिकार्जुन खरगे आज काँग्रेसचे नेते आणि सर्व उमेदवारांसोबत दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून बैठक घेणार आहेत. बैठकीत पुढील रणनीतीवर चर्चा होण्याची शक्यता आहे. जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा कराचं मे महिन्यातलं सकल संकलन 1,73,000 कोटी रुपये झालं आहे. वार्षिक 10% वाढ यातून दिसत आहे. मे महिन्यात केंद्रीय वस्तू आणि सेवा कर 32,409 कोटी रुपये तर राज्य वस्तू आणि सेवा कर 40,265 कोटी रुपये आणि एकात्मिक वस्तू आणि सेवा कर 87,781 कोटी रुपये संकलन झालं आहे. 2024-25 या वित्तीय वर्षामध्ये वस्तू आणि सेवा कराचं मे महिन्यापर्यंतचं संकलन 3,83,000 कोटी रुपये झालं आहे. भारतीय वंशाच्या सुनीता विल्यम्स यांची अंतराळातली तिसऱ्यांदा भरारी घेण्याची संधी अखेरच्या क्षणी पुढे ढकलण्यात आली आहे. स्टार लायनरमधून फ्लोरिडाच्या केनेडी स्पेस सेंटरमधून भारतीय वेळेनुसार काल रात्री 10 वाजता हे उड्डाण नियोजित होतं. मात्र उड्डाणाच्या 3 मिनिट आणि 51 सेकंदांपूर्वी ते रद्द करण्यात आलं. आता हे उड्डाण पुढील निश्चित दिवशी होईल.
नासाचे अंतराळवीर बॅरी बुच विल्मोर आणि सुनीता विल्यम्स हे अमेरिकी अंतराळ एजन्सीच्या वाणिज्यिक चालक दल कार्यक्रमाअंतर्गत उड्डाण करणार आहेत. मद्यधोरण घोटाळा प्रकरणी दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या अंतरिम जामिनात वाढ मिळावी म्हणून सादर केलेल्या याचिकेवरील निर्णय दिल्ली न्यायालयानं काल 5 जूनपर्यंत राखून ठेवला. त्यामुळे केजरीवाल आज दुपारी 3 वाजता तिहार तुरुंगात समर्पण करतील. अरविंद केजरीवाल यांनी वैद्यकीय कारणास्तव जामिनाची मुदत आणखी एक आठवडा वाढवण्याची विनंती केली होती. मात्र त्यांनी वैद्यकीय चाचण्या केलेल्या नाहीत. आता समर्पणाच्या वेळी वैद्यकीय कारणास्तव केजरीवाल जामीन मागत असल्याचं सक्तवसुली संचालनालयाच्या वकिलांनी सांगितलं. मध्य रेल्वेच्या मुंबईतल्या छत्रपती शिवाजी महाराज रेल्वे स्थानक तसंच ठाणे रेल्वे स्थानकातल्या कामामुळे 3 दिवस विशेष मेगा ब्लॉक आज तिसऱ्या दिवशीही सुरू आहे. त्यामुळे अनेक रेल्वे गाड्या रद्द करण्यात आल्या आहेत, तर काही गाड्या संथ गतीने सुरू आहेत. या मेगा ब्लॉकमुळे काल 444 गाड्या रद्द करण्यात आल्या आहेत. त्यापैकी आज 131 उपनगरीय रेल्वे गाड्यांचा समावेश आहे. ठाणे स्थानकावरील फलाट क्रमांक 5 आणि 6च्या रुंदीकरणासाठी सध्या असलेले ट्रॅक हलवण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. या रुंदीकरणामुळे प्रवाशांसाठी फलाटावर अधिक जागा उपलब्ध होणार असून लेगो पद्धतीने प्रीकास्ट हॉलो ब्लॉक्स ठेवून फलाटाचं रुंदीकरण केलं जाणार आहे. देशात लोकसभा निवडणुकीचा उत्सव साजरा झालाय. कोणाची सरशी होणार तर कोणाची हार, पाहूया आमच्या जनादेश कार्यक्रमात 4 जून रोजी सकाळी 7 वाजल्यापासून मतमोजणीचा आणि निकालाचा हा थरार.
लोकशाहीचा उत्सव साजरा होतोय 7 टप्प्यात.
निकालाची उत्सुकता सर्वांच्याच मनात.
राज्यातल्या प्रत्येक जागेची
आणि देशभरातल्या निकालाची वित्तम बातमी,
त्याला जोड तज्ज्ञांच्या विश्लेषणाची.
मतमोजणीच्या पहिल्या कलापासून
ते अंतिम निकालापर्यंतचा प्रवास
पाहूया 4 जूनला
सकाळी 7 वाजल्यापासून
आपल्या विशेष कार्यक्रमात जनादेश 2024
सह्याद्री वाहिनीवर.
राज्य शासनाच्या घरकुल योजनेत धनगर समाज बांधवांना आता 25,000 घरकुलांची अतिरिक्त तरतूद करण्यात आली आहे. त्यामुळे पूर्वीची 10,000 प्रस्तावित घरे आणि आताची मंजूर 25,000 घरे अशी एकूण 35,000 घरे धनगर समाजासाठी उपलब्ध करून देण्यात येणार असल्याची माहिती राज्याचे गृहनिर्माण आणि इतर मागास बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे यांनी दिली. नाशिक इथे हिंदू रक्षक पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंती उत्सव समितीच्या वतीने आयोजित कार्यक्रमात ते काल बोलत होते.
धनगर समाजातल्या मुलांना इंग्रजी शिक्षण मिळावं यासाठी 10,000 मुलांची सोय करण्यात येणार आहे. त्यासाठी प्रति विद्यार्थी 70,000 रुपये खर्च सरकार करणार आहे, अशी माहिती सावे यांनी यावेळी दिली. तसंच धनगर समाजातल्या मुलांच्या शिक्षणासाठी प्रत्येक जिल्ह्यात वसतिगृह उभारण्यात येणार असून त्यासाठी नाशिकमध्ये 45 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे, असं त्यांनी सांगितलं. मुंबईत छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावर गेल्या महिन्यात 4 दिवसांच्या छापासत्रात सीमा शुल्क विभागानं सुमारे 6 कोटी 75 लाख रुपये किमतीचं 9.75 किलो किमतीचं सोनं आणि इलेक्ट्रॉनिक्स वस्तू जप्त केल्या आहेत. या छाप्यांमध्ये 88 लाख रुपयांचं परकीय चलनही जप्त करण्यात आलं आहे, असं विभागानं प्रसिद्ध केलेल्या निवेदनात नमूद करण्यात आलं आहे. या प्रकरणी 4 जणांना अटक करण्यात आली आहे. अनेक हिंसक कारवायांमध्ये सहभागी राहिलेल्या एका नक्षल समर्थकास पोलिसांनी काल गडचिरोली इथून अटक केली आहे. 23 वर्षीय सोमा उर्फ दिनेश मासा तिम्मा असं त्याचं नाव असून तो छत्तीसगड राज्यातल्या बिजापूर जिल्ह्यातील तोयामेट्टा येथील रहिवासी आहे. अहेरी इथल्या प्राणहिता पोलीस उपमुख्यालयातील विशेष अभियान पथकाच्या जवानांनी काल त्याला एरिमेली जंगलातून अटक केली. 2023मध्ये भामरागड तालुक्यातील हिक्केर येथील जंगलात झालेल्या चकमकीत सहभाग झाल्या असल्यानं त्याला अटक करण्यात आली. महाराष्ट्र शासनाने त्याच्यावर 1.5 लाख रुपयांचं बक्षीस जाहीर केलं होतं. जानेवारी 2022 पासून गडचिरोली पोलिसांनी आतापर्यंत 79 नक्षल्यांना अटक केली आहे. नाशिकमध्ये स्वाईन फ्लूमुळे गेल्या 24 तासात 2 जणांचा मृत्यू झाला आहे. स्वाईन फ्लूसोबत डेंग्यूचा प्रादुर्भाव ही इथे वाढला असून आतापर्यंत डेंग्यूचे 33 रुग्ण सापडले आहेत. या पार्श्वभूमीवर प्रशासनाकडून योग्य ती खबरदारी घेण्यात येत असून आवश्यक त्या उपाययोजना सुरू झाल्याची माहिती नाशिक महानगरपालिकेच्या वैद्यकीय विभागानं दिली आहे. दरवर्षी 3 जून रोजी जागतिक सायकल दिवस साजरा केला जातो. त्यानिमित्तानं आज अनेक ठिकाणी सायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे. चंद्रपूरमध्ये विविध संस्था आणि ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाच्या पुढाकारानं 21 किलोमीटरची सायकल रॅली काढण्यात आली. चंद्रपूर जिल्हा न्यायालय परिसरातून निघालेली ही रॅली शहराचे भ्रमण करत आगरझरी इथल्या फुलपाखरू उद्यानात विसर्जित करण्यात आली होती. यात न्यायाधीश, वनसेवेतील अधिकारी, सायकलपटू, विविध संघटनांचे प्रतिनिधी, डॉक्टर्स तसंच शालेय विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. जालना जिल्ह्यातही इंडियन मेडिकल असोसिएशनच्या वतीने भव्य सायकल रॅली काढण्यात आली. निरोगी आरोग्यासाठी सायकल चालवण्याबाबत नागरिकांमध्ये यावेळी जनजागृती करण्यात आली. माजी आरोग्यमंत्री राजेश टोपे हे देखील या रॅलीत सहभागी झाले होते.
आणि आता क्रीडावृत्त. वर्ष 2023 सालाकरिताचा एकदिवसीय क्रिकेटमधील सर्वोत्तम खेळाडू म्हणून ICC अर्थात आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेनं भारतीय तडाखेबाज फलंदाज विराट कोहलीचा गौरव केला आहे. 35 वर्षीय विराटने आपल्या दैदिप्यमान कारकिर्दीत धावांचा डोंगर उभा केला आहे. 2023 या वर्षात त्यानं 27 एकदिवसीय सामन्यांमध्ये 72च्या सरासरीनं 1377 धावा केल्या. त्यासाठी त्याने 99.13च्या स्ट्राईक रेटनं 6 शतकं आणि 24 अर्धशतकं ठोकली. 2023मध्ये 166 धावी ही त्याची सर्वोच्च कामगिरी ठरली आहे. गेल्या वर्षी झालेल्या आशिया चषकातलीही त्याची कामगिरी स्पृहणीय ठरली आहे. याशिवाय एकदिवसीय विश्वचषक स्पर्धेत 95च्या सरासरीनं 11 सामन्यांमध्ये 765 धावा त्याने केल्या आहेत. यामध्ये 3 शतकं आणि 6 अर्धशतकांचा समावेश आहे. एकाच विश्वचषक स्पर्धेत सर्वाधिक 673 धावा करत त्यानं सचिन तेंडुलकरचा विक्रम मोडीत काढला. याशिवाय उपांत्य फेरीच्या सामन्यांचं 50वं शतक ठोकून त्याने सचिन तेंडुलकरचा 49 शतकांचा विक्रमही मोडला. तैवान ॲथलेटिक्स ओपन 2024 स्पर्धेत भारताच्या DP मनूनं काल पुरुषांच्या भालाफेक स्पर्धेत सुवर्णपदक जिंकलं. त्याने या स्पर्धेतल्या आपल्या सर्वोत्तम प्रयत्नात 81 मीटर 58 सेंटीमीटर अंतरावर भाला फेकला. तर तैवानच्या चाओ सुना चेंगनं 76 मीटर 21 सेंटीमीटर अंतरावर फेक करून रौप्य पदक जिंकलं. या स्पर्धेत 12 स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. मनूची आजवरची वैयक्तिक कामगिरी मात्र 84 मीटर 35 सेंटीमीटर अशी आहे. ऑलिम्पिक पात्रतेसाठी 85 मीटर 50 सेंटीमीटर भालाफेक आवश्यक असल्यामुळे मनू अद्यापही ऑलिम्पिकसाठी पात्र ठरलेला नाही. तर नीरज चोप्रा आणि किशोर जेना मात्र याआधीच ऑलिम्पिकसाठी पात्र ठरले आहेत. आंतरराष्ट्रीय हॉकी महासंघाच्या प्रो लीग हॉकी स्पर्धेत काल इंग्लंडमध्ये लंडन इथे झालेल्या सामन्यात भारतीय पुरुष संघानं जर्मनीला 3-0 असं पराभूत केलं. हरमनप्रीत सिंग, सुखजीत सिंग आणि गुरजंत सिंग यांनी भारतासाठी गोल केले. या विजयामुळे आतापर्यंत 13 सामन्यात 24 गुणांसह भारत तिसऱ्या स्थानावर असून 12 सामन्यांमधून 26 गुणांसह नेदरलँड्स पहिल्या, तर 14 सामन्यांमधून 26 गुणांसह अर्जेंटिना दुसऱ्या स्थानावर आहेत. भारत जागतिक क्रमवारीत सध्या 5व्या स्थानावर आहे. क्रिकेट T20 विश्वचषकाला आजपासून अमेरिका आणि वेस्ट इंडिज इथे सुरुवात झाली असून आज डलास इथं अ गटात झालेल्या पहिल्या सामन्यात यजमान अमेरिकेनं कॅनडाचा 7 गडी राखून दणदणीत पराभव करत स्पर्धेची सुरुवात केली. प्रथम फलंदाजी करताना कॅनडातर्फे ॲरन जॉन्सन आणि नवनीत धालीवाल यांनी संघाला चांगली सुरुवात करून दिली. ॲरननं 23 तर नवनीतनं 61 धावा केल्या. निकोलस स्पर्धेच्या सामन्यातलं निकोलसनं पहिलं अर्धशतक ठोकलं. कॅनडानं निर्धारित 20 षटकात 5 गडी बाद 194 धावा केल्या. 195 धावांच्या लक्ष्याचा पाठलाग करताना अमेरिकेची सुरुवात खराब झाली. 0वर स्टीव्ह टेलर बाद झाला. संघाच्या 42 धावा असताना मोनांक पटेल 16 धावांवर बाद झाला. मात्र त्यानंतर गौस आणि ॲरन जोन्स यांनी धडाकेबाज फलंदाजी करत संघाला 14 चेंडू आणि 7 गडी राखून विजय मिळवून दिला. गौसन 3 षटकार आणि 7 चौकारांसह 65 धावा केल्या, तर ॲरन जोन्सनं 40 चेंडूमध्ये 10 षटकार आणि 4 चौकारांसह नाबाद 94 धावा केल्या. जोन्सला सामनावीर घोषित करण्यात आलं. ईशान्य, मध्य आणि पूर्व भारतात उष्णतेची लाट येत्या 2 दिवसात हळूहळू कमी होईल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. मात्र हरियाणा, दिल्ली, पंजाब, राजस्थान, उत्तर प्रदेश, ओदिशा, बिहार आणि झारखंडमध्ये आज उष्णतेची लाट मध्यम ते तीव्र स्वरूपात कायम राहील असं स्पष्ट करण्यात आलं आहे. मध्य प्रदेश, छत्तीसगड, उत्तराखंड आणि आंध्र प्रदेशातही ही स्थिती कायम राहील असं हवामान विभागानं म्हटलं आहे. ईशान्य आणि मध्य भारतात पुढच्या 2 दिवसांमध्ये कमाल तापमान 2 ते 3 अंश सेल्सिअसनं तर पूर्व भारतात 3 ते 4 अंश सेल्सिअसने कमी होईल असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. आणि आता शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. ईशान्येतील वादळ, देशातील उष्णतेची लाट यासह विविध 7 विषयांवर पंतप्रधानांच्या आज आढावा बैठका. अरुणाचल प्रदेश विधानसभेच्या 60 तर सिक्कीमच्या 32 जागांकरता मतमोजणीला सुरुवात. अरुणाचल प्रदेशात भाजपाचा 12 जागांवर विजय. लोकसभा निवडणुकीच्या अखेरच्या टप्प्यासाठी 8 राज्यातल्या 57 मतदारसंघात सुमारे 62% मतदान. आता लक्ष 4 जूनच्या निकालाकडे. देशात सलग तिसऱ्यांदा रालोआ सरकार येईल असा मतदानोत्तर चाचण्यांचा अंदाज. मतदानामध्ये नारी आणि युवा शक्तीच्या उत्साहवर्धक उपस्थितीची प्रशंसा करत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मतदारांचे मानले आभार. रालोआ सरकारला पुन्हा निवडून देण्यासाठी भारतीय नागरिकांनी विक्रमी संख्येनं मतदान केल्याचा विश्वास केला व्यक्त. इंडिया आघाडीची नवी दिल्लीत आज पुन्हा होणार बैठक. रालोआ आणि इंडिया आघाडी दोघांनाही बहुमत जिंकण्याचा विश्वास. मे महिन्यात वस्तू आणि सेवा कराचं 1,73,000 कोटी रुपये संकलन.
मद्यधोरण घोटाळा प्रकरणी दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल आज तिहार तुरुंगात करणार आत्मसमर्पण. अंतरिम जामिनावरचा निर्णय न्यायालयानं 5 जूनपर्यंत ठेवला राखून. तैवान ॲथलेटिक्स खुल्या स्पर्धेत भारताच्या DP मनूला पुरुषांच्या भालाफेक स्पर्धेत सुवर्णपदक. आणि T20 विश्वचषकाला आजपासून सुरुवात. पहिल्या सामन्यात यजमान अमेरिकेचा कॅनडावर 7 गडी राखून दणदणीत विजय. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया दुपारी 1 वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.